ना तासनतास तांदूळ डाळ भिजवावी ना तासनतास पीठ फर्मेंटिंगसाठी ठेवायचं. इतकी जबरदस्त मऊ लुसलुशीत, पाहताय ना मंडळी तुम्ही काय जाळी पडलेली आहे. ह्या नाश्त्याला खाणारा नक्की विचारेल ही आंबोळी किंवा घावन चवीला मस्त झाले आहे. कोणालाच विश्वास नाही वाटणार ना घावन ना आंबोळी ना कोणता डोसा, आणि एकदम वेगळी चव आलेला अर्ध्या कप पोह्याचा न पाहिलेला लुसलुशीत नाश्ता. चला तर जास्त वेळ वाया न घालवता लगेच सुरुवात करूया. तर मंडळी, हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी पोहे घेतलेले आहे. पोहे तुम्ही कोणतेही वापरू शकता आणि 1 वाटीचं प्रमाण कपाने बघायला गेलं तर अर्धा कप इतका आहे. तुम्ही अशी कोणतीही वाटी सेट करून घेतलं की माप घेताना अवघड जाणार नाही. आता पोह्याला आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. जो काही स्टार्च असेल ह्याच्यामध्ये किंवा धूळ मातीचे जे काही बारीक बारीक कण असतील ते निघून जायला पाहिजे आणि पोहे थोडेसे नरम सुद्धा पडायला पाहिजे, म्हणून ह्याला 2 ते 3 वेळा चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामधील संपूर्ण पाणी काढतो आणि 1-2 वेळा मी धुवून घेतो. तर मंडळी, या पोह्याला मी चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 2 ते 3 वेळा आणि मस्त नरम सुद्धा पडलेले आहेत. आता यावेळेस आपल्याला ह्याच्यामध्ये रवा मिक्स करायचा आहे. बारीक किंवा जाड कोणताही चालेल आणि मी मोठ्या वाटीमध्ये रवा घेतलेला आहे. या वाटीचं माप आहे 1 कप. अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवा, म्हणजे अर्ध्या कपाची वाटी सेट करून ठेवा, 1 कपाची वाटी सेट करून ठेवा. प्रत्येकाकडे कसं कपाचं माप नसतं, म्हणून अशी घरातली कोणतीही वाटी सेट करून ठेवलं की माप एकदम सहज आणि सोपा निघतो आणि रेसिपी सुद्धा चुकत नाही. आता तुमच्याकडे वेळ असेल तर रूम टेम्परेचरचं पाणी यामध्ये ॲड करायचं आहे, किंवा सकाळच्या घाई गडबडीमध्ये प्रत्येकाकडे वेळ कमी असतो, मग सर्वात जास्त पडणारा प्रश्न की लवकरात लवकर कोणता नाश्ता होईल आणि तोही पौष्टिक असायला पाहिजे. तर इथे मी कोमट पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं याच्यामध्ये मी पाणी टाकत आहे, म्हणजे रवा थोडासा भिजायला पाहिजे. जवळपास 5 ते 10 मिनिटं आपल्याला याला भिजत ठेवायचं आहे. अगोदर ह्या दोन्ही जिन्नसांना पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. असं एकजीव करून दोन्ही मिक्स केलं की रवा आणि पोहे चांगल्या प्रकारे भिजून सेट होणार. आता जवळपास झाकण लावून एक 5 ते 7 मिनिटं ह्याला भिजू देऊ. चांगल्या प्रकारे दोन्ही जिन्नस भिजल्यावरच नाश्ता एकदम मस्त नरम आणि स्पॉन्जी होणार. चला तर मी तुम्हाला 5 मिनिटांनंतर पुढची कृती दाखवतो. आता जोपर्यंत रवा आणि पोहे चांगल्या प्रकारे भिजून सेट होत नाही तोपर्यंत मस्त खमंग लाल चटणी मी तुम्हाला बनवून दाखवतो. त्यासाठी इथे एक पॅन घ्यायचा आहे आणि पॅन मध्ये जवळपास 2 ते 3 चमचे तेल घेऊया आणि तेल चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. वाटलंच तर तुम्ही बटरचा लहान तुकडाही वापरू शकता. तर तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की 1 ते 1.5 चमचा चण्याची डाळ घ्यायची आहे आणि तितक्याच प्रमाणामध्ये उडदाची डाळ घ्यायची आहे. एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 लहान तुकडे आलं. आता या सर्व जिन्नसांना ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर करायचा आहे, कारण की गॅस आपण फास्ट करून परतवून घेतलं दोन्ही डाळी करपतील, म्हणून गॅसला आपल्याला एकदम स्लो ठेवायचा आहे. फक्त ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत ह्याला परतवून घ्यायचा आहे.
डाळीचा कच्चेपणा गेला आहे आणि थोडीशी डाळ लाल झालेली आहे. तर ह्या वेळेस हा एक मोठ्या आकाराचा कांदा मी घेतलेला आहे आणि तितक्याच क्वांटिटीमध्ये टमाटर सुद्धा घेतलेला आहे. आपल्याला कांदे आणि टमाटरला बारीक कापून घ्यायचं नाही आहे, मोठाड मोठाड कापून घ्यायचं आहे आणि ह्याचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत 1 ते 2 मिनिटापर्यंत ह्याला परतून घ्यायचा आहे. जास्त ह्याला शिजवून घेऊ नका, फक्त ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांद्याला हलकासा कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. एकदम झटपट अशी ही चटणी बनते. तुम्ही वाटलंच तर कांदा आणि टमाटरला कच्चं वापरून सुद्धा चटणी बनवू शकता, पण त्याच्यामुळे काय होणार, चटणी जास्त वेळ टिकणार नाही, म्हणजे जवळपास 8 ते 10 तासच टिकणार. आणि असं शिजवून घेतलं दोन्ही जिन्नस तर चटणीला तुम्ही 2 ते 3 दिवस टिकवून खाऊ शकता. तर मंडळी आपण पाहू शकता कांद्याला थोडासा हलका रंग आलेला आहे आणि टमाटरचाही कच्चेपणा पूर्ण गेलेला आहे. तर यावेळेस गॅस बंद करा व ह्या जिन्नसांना चांगल्या प्रकारे थंड करून घ्या. तर हे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे थंड झाल्यावरच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता याला आंबूस चव येण्यासाठी इथे थोडीशी चिंच वापरायची आहे. जास्त चिंच वापरू नका, तुमचे टमाटर कमी आंबट असेल तरच चिंच जास्त वापरा आणि टमाटर जास्त आंबट असतील तर तुम्हाला चिंच वापरायची गरज नाही. आता ही आंबूस चव बॅलन्स होण्यासाठी आपल्याला 1 चमचा लाल तिखट वापरायचा आहे, चवीनुसार मीठ. आता थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. ह्याला बारीक वाटताना आणखीन पाण्याची गरज पडेल. तुम्हाला जशी चटणी खायला आवडते तसे पातळ किंवा घट्ट ह्याला वाटून घ्यायचं आहे. चटणी वाटून झाली की ह्याला एका मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे आहे. आणि पाहू शकता चटणी मी इतकी घट्ट वाटून घेतलेली आहे, कारण की मला घट्टच चटणी आवडते. तुम्ही वाटलाच तर ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करू शकता किंवा ह्याला वाटताना थोडंसं पाणी वापरून ह्याला पातळ करू शकता. आणि चटणी एकदम बारीक वाटून घेतलेली आहे. आता फटाफट मी तुम्हाला तडका बनवून दाखवतो. तर इथे तडका बनवण्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये 2 ते 3 लहान चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता ह्या तेलामध्ये 1 चमचा मिक्स मोहरी जिरा घेऊया आणि मोहरी जिरा चटकायला लागलं की पाव चमचा हिंग घ्यायची आहे. हे बेडगी मिरची आहेत 2, असे लहान तुकडे करून घ्या आणि थोडेसे कढीपत्ता आहे. आता यांना चांगल्यापैकी परतवून घ्यायचं आहे. एक 10 ते 15 सेकंद याला परतवून घेतलं की तडका पूर्णपणे तयार झालेला आहे. आता ह्याच्यावर असं पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही असं तडका आणि हे सर्व जिन्नस फ्राय करून घेतले तर जवळपास 2 ते 3 दिवस हे फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही खाऊ शकता. म्हणजे 2 ते 3 दिवस हे आरामात टिकतील. डोस्याबरोबर, पराठ्याबरोबर किंवा घरी भाजी नसेल तर चपातीबरोबर सुद्धा खाल्लं तरी एकदम मस्त लागते ही चवीला चटणी. चला तर पूर्णपणे चटणी तयार झाली आहे. फटाफट आपण नाश्ता बनवून घेऊ. जवळपास 5 ते 7 मिनिटं झालेली आहे. झाकण काढूया आणि पाहू शकता पाणी पूर्ण ऑब्झर्व करून घेतलेलं आहे रव्या आणि पोह्याने. हे पहा मस्त असं टम्म फुगलेलं आहे. गरम पाणी टाकल्याने लवकरात लवकर हे सेट होतं आणि तुम्ही नॉर्मल पाणी टाकलात तर जवळपास 15 ते 20 मिनिटं लागतं. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही नॉर्मल पाणी वापरू शकता. तर आता याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे.
आता रवा आणि पोहा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे आणि ह्याच्याबरोबर काही जिन्नस वापरायचे आहेत, म्हणजे एकच जिन्नस वापरायचा आहे आणि पाणी वापरायचं नाही, म्हणजे जास्त पातळ नाही ठेवायचं, डोस्यापेक्षा थोडंसं पातळ ठेवायचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. ह्याच्यामध्ये पाणी ॲड करू नका अगोदरच, पहिले एकदा ह्याला वाटून घ्या, मग तुम्हाला अंदाजा कळणार ह्याच्यामध्ये पाणी ॲड करावं लागेल की नाही. आता जितक्या प्रमाणात आपण पोहे वापरले होते म्हणजेच एक लहान वाटी तितकंच आपल्याला दही वापरायचं आहे. दही जास्त आंबट आहे माझी म्हणून मी एक वाटी वापरत आहे आणि तुमची दही सप्पक असेल म्हणजे दही जास्त आंबट नसेल तर तुम्ही दह्याचं प्रमाण वाढवू शकता. आता याच्यामध्ये पाणी ॲड नाही करायचं, मी जसं की तुम्हाला सांगितलं आहे, कारण की आपण पोहा आणि रवा भिजत ठेवलं होतं, त्याच्यामध्येही पाणी आहे आणि दहीही वापरलेलं आहे, म्हणून ह्याला एकदम बारीक वाटताना ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करूनच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. पोहे आणि रवा वाटून घेतलं की याला एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, असे ॲडजस्ट करायची आहे. त्यानुसारच आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे. थोडं जपूनच पाणी वापरा, कारण की आपण दही वापरलेलं आहे. पोहे आणि रवा भिजत ठेवल्यामुळे त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाणही भरपूर होतं. मी जवळपास पाव वाटीच पाणी वापरलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे 1 ते 2 मिनिटं एकाच बाजूने फेटून घ्यायचं आहे. एका बाजूने फेटून घेतल्याने काय होणार, ह्या बॅटरमध्ये हवा भरली जाणार आणि आपला नाश्ता एकदम स्पंजी होणार. तुम्हाला कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी 5 ते 10 मिनिटात ह्याची तयारी करता येणार. म्हणजे तुम्हाला पीठ आंबवायची गरज नाही, कोणतेही तांदूळ वापरायचे नाही ना रव्याला तुम्हाला 20 ते 25 मिनिटापर्यंत भिजत ठेवायची गरज आहे. मी तुम्हाला फक्त 5 मिनिटं ह्याला भिजत ठेवून दाखवलेला आहे. झटपट हा नाश्ता तयार होतो. एकदा माझ्या पद्धतीने हा नाश्ता बनवून पहा, खरंच तुम्हाला भरपूर आवडेल. आंबोळी, डोसा, उत्तप्पा ह्या तिघांपेक्षाही एकदम डिफरन्स चव आहे. तर मंडळी जवळपास 2 ते 2.5 मिनिटं झालेली आहेत आणि चांगल्या प्रकारे पीठ फुगलं सुद्धा आहे. आणि ह्याची मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवतो, पाहू शकता एका धारेमध्ये हे खाली पडत आहे. ह्यापेक्षा पातळ बनवू नका, ह्याच्यापेक्षा पातळ झालं तर थोडासा रवा वापरा आणि मिक्सरला फिरवून घ्या. तुम्हाला नाश्ता लगेच बनवायचा असेल तरच याच्यामध्ये पाव चमचा बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा वापरायचा आहे. बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा वापरल्यानंतर ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्या आणि ह्याला रेस्ट द्यायची नाही इतकं लक्षात घ्या. असं बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा मिक्स केलं की लगेच नाश्ता बनवायला घ्या. थोडा वेळ तुम्ही ह्याला ठेवला तर ह्याचा ॲक्टिव्हनेस पूर्ण निघून जाईल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, या बॅटरमध्ये गाठी पडता कामा नये. गाठी पडलं की नाश्ता एकदम स्पॉन्जी होणार नाही, मध्ये मध्ये गाठी तयार होणार. तर मंडळी काही सेकंद ह्याला चांगल्या प्रकारे एकजीवसुद्धा केलेला आहे आणि फेटूनसुद्धा घेतलेला आहे. पुन्हा एकदा हा लहान चमचा बेकिंग पावडर वापरला आहे, म्हणजे पूर्ण भरून टाकलेला आहे, म्हणजेच ह्या चमच्याने पाव चमचा होणार. नाहीतर तुम्ही बोलणार कमेंटमध्ये पूर्ण चमचा भरून तुम्ही सोडा किंवा बेकिंग पावडर वापरला होता, तसं नाही, मी लहान चमच्याचा माप घेतलेला आहे, मोठ्या चमच्याने पाव चमचा होता. आता हे बॅटर पूर्णपणे तयार झालेलं आहे. चला तर ह्याला बनवायची ही पद्धत एकदम वेगळी आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मंडळी, हा नाश्ता बनवण्यासाठी मी ते तोच पॅन वापरला आहे ज्या पॅनमध्ये मी मसाला तयार करून घेतला होता, म्हणजे चटणीसाठी मसाला तयार करून घेतला होता. तुम्ही वाटलं तर तवा सुद्धा वापरू शकता, ते सुद्धा डोसा तवा पॅन वापरा, नॉर्मल तवा वापरू नका, लोखंडी नॉनस्टिक पॅनच वापरायचा आहे किंवा डोस्याचा तवा वापरायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, फक्त आपल्याला ह्याला कडकडीत गरम करून घ्यायचं नाही, म्हणजे ह्याला धूर निघू द्यायचं नाही ह्या पॅनवर, इतकं गरम करून घ्यायचं नाही. आपण कधी कधी कुरकुरीत डोसासाठी जसं पॅन गरम करतो एकदम धूर निघेपर्यंत किंवा आंबोळी बनवण्यासाठी तसं गरम करून घ्यायचं नाही. फक्त 1 ते 2 थेंब तेल टाकून ह्याला चांगल्या प्रकारे असं पुसून घ्यायचं आहे आणि गॅसला मध्यम आचेवर करून ह्याला चांगल्या प्रकारे गरम करून घेऊ. चांगल्या प्रकारे पॅन गरम झालेला आहे, जसं आपल्याला पाहिजे तसं गरम झालेलं आहे, धूर अजिबात निघत नाही. आता याच्यावर आपल्याला 2 पळी बॅटर टाकायचं आहे. तुमच्या पॅनमध्ये जितकं मावेल तितकं आपण तुम्ही बॅटर टाकू शकता, म्हणजे 1.5 ते 2 पळी, 2.5 पळी सुद्धा लागतं. आता ह्याच्यावर चमचाचा दाब नाही द्यायचा, असंच पॅन आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. असं पॅन फिरवून घेतलं की गॅसला एकदम मंद आचेवर करायचं आहे आणि वरून बॅटर सुकेपर्यंत ह्याला भाजू द्यायचं आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता जसं जसं बॅटर वरून सुकत आहे तसे तशी मस्त एकदम जाळी पडत आहे. ना तुम्हाला तासन तास तांदूळ भिजवायचा आहे, ना तासन तास पीठ आंबवायचं आहे. आंबोळीचा प्रकार सुद्धा नाही बरं का, नाही बन डोसा आहे. फक्त अर्धी वाटी पोहे वापरून मस्त असा लुसलुसीत नाश्ता तयार होतो आणि वरतून जाळी सुद्धा पडते. तुमचा जास्त जुना पॅन असेल तर तुम्हाला एक टीप सांगतो, पॅनला तेल लावा आणि तेल लावल्यानंतर थोडंसं पुसून घ्या आणि त्याला चांगल्या प्रकारे गरम करून घ्या, हलकासा धूर निघू द्या. माझा पॅन नवीन आहे म्हणून मला जास्त ह्याला गरम करायची गरज पडली नाही. आता हे वरतून सुकलेलं आहे, पाहू शकता. आता ह्याला मी उलटून दाखवतो. हे पहा काय मस्त रंग आलेला आहे आणि आपोआप हा नाश्ता पॅन सोडायला लागला. तुम्हाला थोडी सुद्धा गरज पडणार नाही वरतून असं पळीने दाब द्यायची. आता ह्याला जवळपास मला मोजून 1.5 ते 2 मिनिटं लागली हा एक नाश्ता तयार होण्यासाठी आणि हे चांगल्या प्रकारे तयार सुद्धा झालेलं आहे. हे पाहू शकता कसं एकदम मस्त पॅनमध्ये गोल गोल फिरत आहे. एकदम जबरदस्त असा हा टेस्टी नाश्ता आहे. हे पहा एकदम लुसलुशीत आणि स्पंजी. मला चमच्याची गरजच नाही पडत आहे, मी असंच पलटी मारून घेत आहे. आता ह्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेतो अगोदर.
ना कोणती आंबोळी, ना कोणता घावन, ना स्पंजी डोसा, एकदम जबरदस्त असा लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारा हा पोह्याचा नाश्ता एकदा तरी नक्की बनवा. खरं सांगतो मंडळी, हा नाश्ता टेस्टला इतका बेस्ट आहे, तुम्ही आवर्जून डब्याला सुद्धा घेऊन जाणार. आणि पाहू शकता काय मस्त जाळी पडलेली आहे आणि पाठूनही मस्त असा डोसासारखा दिसत आहे, पण हा डोसाही नाही बरं का, एकदम जबरदस्त हलका फुल झालेला आहे. असा नाश्ता भेटल्यावर तुम्हाला कांदे पोहे, उपमा, इडली, डोसा ह्याची गरजच नाही पडणार. इतका जबरदस्त हा स्पंजप्रमाणे नरम सुद्धा झालेला आहे. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटू. धन्यवाद.